दंडोत प्रणाम मंडळी, आम्ही स्थानवंदन करत असताना आमच्यासोबत
चांगलं टंगडं उपसून बाहेर निघाल्यावर दाखवते ना.
परमपूज्य परममहंत साहेब बाबाजी कुळवाडी सोबत आहेत आणि त्यांच्या सेवेसाठी prakash mama vasmat हे सेवा करू इच्छित आहेत आणि सेवा करतायत, तर ते तुम्ही पाहू शकता. दिवसभर स्थानवंदन करून थकलेल्या बाबाजींना थोडासा लाभ व्हावा म्हणून त्या सेवेचा, महंतांची सेवेचा लाभ मामाजी घेत आहेत. मामांजीची खरंच ही सेवा जी आहे ते म्हणजे पायाच्या किंवा पाठीची नस पकडून हाताची बोटे, पायाची बोटे मोडणे, असं ही जी सेवा आपल्याला बाहेर स्पामध्ये भेटते ती सेवा मामाजी खरोखरच स्वखुशीने घेत आहेत. म्हणजे हे एक आश्चर्याची बाब आहे. तर ह्या मामांजींना अशीच सेवा घडत राहू परमार्गाची, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि ते न कोणाला विचारता, न बोलण्याची, म्हणजे त्यांना म्हणण्याची गरज नाही. जर कोणी थकलेला असेल तर मामाजी स्वतःहून येतात आणि त्यांची ही सेवा करण्याचा लाभ ते घेतात. तर दिवसभर प्रवास करून माणूस गाडीमध्ये थकलेला असतो, पाठ दुखणे, हातपाय दुखणे, कंबर दुखणे असा त्रास होण्याची शक्यता असते. तर हा त्रास दूर करण्याची परिपूर्ण जी तयारी आहे ती मामा करत असतात आणि त्यांनी ह्याच्या अगोदर माझीसुद्धा सेवा केलेली आहे आणि खरोखरच ते म्हणजे जी आपल्याला सेवा स्पामध्ये भेटते तीच सेवा हे तुम्हाला इथे पूर्णपणे करतात आणि त्यांच्या सेवेनंतर आपल्याला पूर्णपणे रिलॅक्स मिळतो आणि ही आश्चर्याची बाब आहे. हे बघा, आता पूर्ण हाड मोडतात ते, पूर्ण बॉडी रिलॅक्स होते ह्यांच्या ह्या सेवेनंतर.
नस नस दबलेली, कमरेची नस दबलेली.
नस दबलेली असेल किंवा कान मोडणे, हातापायांची बोटे मोडणे, ही अशी पूर्णपणे ती सेवा करतात.
हा, तुमची मालिश व्हायची आणि बाबाचे हाडं एकदा.
बाबाजी, काही त्रास कमी झाला?
नाही, भरपूर भरपूर त्रास कमी झाला.
हा, तर एकदम रिलॅक्स वाटते त्यांच्या ह्या सेवेनंतर आणि हा अंग मोकळं होतं आणि ही खरंच त्यांची सेवा ही कौतुकास्पद आहे.
मोकळं झालं.
तर मामाजी, तुमच्या ह्या सेवेसाठी खरंच तुमचे धन्यवाद आणि परमेश्वर चरणी हीच प्रार्थना असेल की तुम्हाला अशीच सेवा परमार्गाची किंवा कुठल्याही सद्भक्ताची करण्यास मिळो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.